नमस्कार मित्रांनो, unknown farmer one nine six nine हे यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, आपला जो आजचा विषय आहे तो आहे की शेतामध्ये तुमच्या नाल्या किंवा तुमच्याकडे काय म्हणतात नालीच, ते काढणं का गरजेचे आहे हे आपण आज बघणार आहोत. मित्रांनो, आता इथं बघू शकता तुम्ही नालीत पाणी साचलेलं आहे आणि तुम्हाला मी तिकडची नाली दाखवतो की जे आपण यावर्षी खोदली त्याचा एकंदरीत आपल्याला काय फायदा झाला आणि याचा काय तोटा आहे ते आपण तुम्हाला पूर्ण दाखवतो. आता पहिला आपण जो फायदा झाला ते दाखवण्याचा प्रयत्न करतो. चला आपण आता खाली जाऊ. जी पूर्ण आपण नाली काढली जी आपल्या हद्दीमध्ये आहे आणि त्याचा एकंदरीत काय फायदा झाला ते सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो. आता इकडे जे जिथं आता आपण आलेलो आहोत तिथं बघा, हे पूर्ण नाली, काल खूप सारा पाऊस झाला आणि तुम्ही बघू शकता की नालीत अजूनही पाणी वाहत आहे. इकडे जर बघितलं तर नालीत पाणी वाहत नाही आहे आणि तिकडे पाणी अडकून बसलंय. हे पाणी वाहतं का आहे, कारण आपण पूर्ण जिथं ते झाडं दिसत आहे तिथपासून इथपर्यंत नाली काढत आणली आणि पूर्ण एकदम माणूस उभा राहील म्हणजे साधारणतः पाच साडेपाच फूट खोल अशी नाली काढली. आता त्याचा बेनिफिट असं झाला, इकडे जे हे आपलं क्षेत्र आहे इथं तुम्ही जर बघितलं तर एवढा ओलावा नाही आहे. म्हणजे काल जो धोधो पाऊस झाला साधारणतः चार पाच तास, तर ते जे पाणी आहे जो आपल्या शेताचा निचरा आहे तो पूर्ण त्या नालीतून होत आहे आणि तसाच पुढं पुढं खाली जाईल. तो एक पूर्ण आपल्याला बेनिफिट झाला आहे. आणि इकडे वावर म्हणजे शेत ओलं जरी असलं तरी त्याचा एकंदरीत आपल्याला कुठलाच असा तोटा नाही आहे. आता तेच आपण असं खाली जाणार आहोत जिथं आपला तोटा आहे. आता इथं पाय फसतायत, परंतु कशामुळे जी मधातली आपली जी नाली आहे ती तुम्हाला दाखवली सुरुवातीला, ते एक मुख्य कारण आहे. आता सुरुवातीला जेव्हा आपण तूर लागवड केली होती तर आपल्या संपूर्ण ह्या साडेतीन एकराचा जो निचरा होतो तो इथं होतो. म्हणजे सगळं जे पाणी येते पूर्ण वरनं असं येते, इकडनं सुद्धा असं येते आणि एकंदरीत असं जाऊन खाली ह्या नालीत किंवा इथं राहून खालनं त्याचा निचरा होतो. आता काय झालं की ती नाली काढलेली नसल्यामुळे काय झालं की ह्या शेतीची लेवल आणि त्या नालीची लेवल सेम झाली. मग पूर्ण जो निचरा झाला तो इथं झाला आणि लेवल सेम झाल्यामुळे पूर्ण पाणी इथंच थांबून राहिलं. आता बघा पूर्ण हे जे क्षेत्र आहे, आता हे पानगड जे तुम्हाला दिसतंय हे पूर्ण त्याच्यामुळेच आहे. हे ते बघा खालनं की एवढ्या जो भाग आहे ती तूर खराब झाली आहे आणि आत्ता जो कालचा पाऊस झाला त्याने सुद्धा त्याचा बराच फरक पडेल. आता आपण एकंदरीत त्याला खत फवारणी ह्या सगळ्या गोष्टी केल्या, परंतु तेवढी सुधारणा नाही आहे. बघा म्हणजे पूर्ण आपलं जे आहे एक पाच सहा गुंठे शेत ते बसलं आहे आणि कशामुळे, निव्वळ तिकडची जी नाली न काढल्यामुळे.
ह्या सगळ्या गोष्टी होतात. तुमच्या शेतामध्ये पण ह्याच गोष्टी कारणीभूत असतील. आता जर बघितलं संपूर्ण क्षेत्रामध्ये कुठंच उबवणी झालेली नाही आहे, म्हणजे मर झालेली नाही आहे तुरीची. ते न होण्याचं कारण त्याच्यामध्ये आपण व्यवस्थित ट्रायकोडर्मा वगैरे त्या गोष्टी घेतल्या आणि फवारणीसुद्धा व्यवस्थित केली. परंतु हे जे तुम्हाला दिसते की पानगळ आहे पूर्ण आणि उभी उभी वाढ आहे, त्याच्यात ग्रोथ नाही आहे ह्या एक साधारणतः पाच सहा गुंठे प्लॉटची. तर याचं मूळ कारण आहे पूर्ण पाणी इथं येते आणि इथून जरी खाली नालीत जात नसेल पाणी तरी काय होते की आतमधून त्याचा निचरा पूर्ण नालीत होते. आता मी तुम्हाला दाखवतो की त्याचा कसा निचरा आता झाला आहे. म्हणजे सेम लेवल आहे, लेवलने निचरा झाला आहे, परंतु ते जर पाणी तिथंच थांबून राहिलं तर याची लेवल आणि त्या पाण्याची लेवल सेम राहते. मग हे असंच क्षेत्र राहते आणि इथं मर भरपूर होते. निचरा न झाल्यामुळेच कुठल्याही पिकाची मर जास्त आढळते. आता तुम्हाला पूर्ण मी तिथं खाली दाख दाखवतो की जिथं हे क्षेत्र आपलं कशामुळे बसलं ते दाखवतो. आणि तेच तिकडे जर बघितलं तर पूर्ण, कारण नाली तिकडनं काढलेली आहे तर त्याचा फायदा झाला, तर तिकडलं क्षेत्र कुठलंच आपलं खराब नाही झालं. आणि हे खराब होण्याचं जे मेन कारण आहे ते तुम्हाला मी पुढं दाखवतोय. ही नाली न काढल्यामुळे आता यावर्षी काही करून आपल्याला ती पूर्ण नाली काढायची आहे. बघा याच्यामध्ये पाणी साचलेलं आहे आणि कशामुळे साचलेलं आहे, कारण याची जी खोलीकरण केलेलं नाही आहे. आणि बघा आता इथं खाली तिकडनं जशी नाली आलेली आहे त्याचा पूर्ण जमिनीचा निचरा प्लस हा सगळं सगळं. आणि आपण तिथं कोपऱ्याला बघितलं होतं की तिथं पाणी जायलाच जागा नाही आहे. म्हणजे इथं काय झालं की एकंदरीत गड्डा झालेला आहे वरवर, तिकडून उंच इकडून उंच, पाणी जायला जागा नाही. जर तिकडून उंच आहे तर असं त्याचं पूर्ण निचरा करत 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 खाली आपल्याला आणि तिकडे खाली नालीतून पाणी काढून देणं गरजेचं होतं, परंतु ते न केल्यामुळे जे नुकसान झालेलं आहे आपलं ते तुम्हाला मी दाखवलं. अशा गोष्टी होत राहतात, म्हणून नाली काढणं का गरजेचे आहेत हेच मुख्य कारण आहे, नाहीतर आपलं पीक खूप खराब होते. यावर्षी आता एवढंच आपल्याला वाटते, याहीपेक्षा जास्त आपलं नुकसान व्हायचं ती नाली न काढल्यामुळे. कारण काय व्हायचं की तिचं पण रुंदी तेवढीच व्हायची, ह्याही नालीची तेवढीच व्हायची, शेतातील पाणी जायला निचरा व्हायला जागाच नाही आहे. आता बघा इथं किती वरती वरती आहे, म्हणजे खोल काहीच नाही आहे, लेवल झालेली आहे शेताची न्याची. आणि हा पूर्ण भाग इकडचा तर त्याचं तेच कारण आहे, म्हणजे याचासुद्धा निचरा झालेला नाही आहे, तिकडची नालीसुद्धा त्याच पोझिशनला आहे. तर सगळ्या गोष्टी तशाच राहिल्यामुळे हे पूर्ण क्षेत्र वाढतसुद्धा नाही आहे, याची कुठलीच आपण मशागत करू शकत नाही आहे.
बघा आता असं एकंदरीत हे सगळं नुकसान आपलं झालेलं आहे. कशामुळे? फक्त नाली न काढल्यामुळे. म्हणून तुमच्याही शेतामध्ये जर अशाच नाल्या बुजलेल्या असतील तर काढून घ्या, त्याचं तुम्हाला बेनिफिट होते आणि नुकसानसुद्धा दिसते. अति पाण्याने हे जे नुकसान झालेलं आहे ते तुम्हाला दिसते म्हणजे दिसतेच. तर पुन्हा एकदा जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि तुमच्या शेतातील नाल्या काढून घ्या, जेणेकरून तुमचं पाणीसुद्धा आपोआप त्याचा निचरा होईल, कुठलंच तुमचं पीक खराब होणार नाही. तर भेटूया मित्रांनो नवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.